दिग्दर्शक अरविंद जनार्दन भोसले यांच्या अवकारीका नावापासून अत्यंत वेगळंपण जपणारा हा चित्रपट 1 ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अवकारीका या शब्दाचा अर्थ काय असा आपण इंस्टाग्राम पोस्टवरून, अकाउंटवरून आपण एक सगळ्या प्रेक्षकांना किंवा रसिक प्रेक्षकांना असं आवाहन केलं होतं की याचा अर्थ सांगा. अनेकांनी अनेक वेगवेगळे अर्थ त्याच्यातून आपल्यापर्यंत पोचवले होते. हा एक स्तुत्य आणि अभिनंदनाचाच एक प्रस्ताव होता. अवकारीका हा मूळ संस्कृत शब्द आहे. अवकार मंडोल असा त्याचा उच्चार आहे आणि त्याचे वेगवेगळे असे अर्थ निघतात. अव्यय याच्यापासून सुरुवात होऊन या चित्रपटाची जी मांडणी आहे तो विषय पाहता कचरा पेटी किंवा डस्टबिन असा त्याचा अर्थ आहे. स्वच्छता म्हणजे निरोगी आयुष्य, आनंदी आयुष्य आणि जगण्यासाठी मूलमंत्र असणारी ही सुंदर संकल्पना आहे. पण त्याच्या बाबतीत अजूनही आपण जागरूक नाही आहे. सातत्याने आपल्याला कचरा करू नका, प्लास्टिकचा वापर करू नका, इथेपासून सातत्याने जागरूकता निर्माण करावी लागते आहे. हे एका वेगळ्या पद्धतीने आपलं दुर्दैव आहे. खरं तर स्वच्छता स्वतःपासून सुरू होते, मग घरातून, मग आपला परिसर, आपलं गाव, आपलं शहर आणि मग आपला देश, इथेपर्यंत त्याची खूप मोठी व्यापकता आहे. पण आपण कचरा करायचा, सफाई कामगारांनी हे काम करावं, इतक्या सहजपणे आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण सफाई कामगार हा मूळ माणूस आहे हे विसरून कसं चालणार आहे? तर अशा कचऱ्याच्या ढिगावर किंवा या कचऱ्यामध्ये सातत्याने राहिलेल्या व्यक्तींच्या वेदनांचा आणि दुःखाचा कधी आपण विचार केला आहे का? स्वच्छता दूताला माणसासारखं आयुष्य जगायला मिळावं आणि त्याच्या श्रमाला प्रतिष्ठा मिळावी, त्याच्या श्रमाचं योग्य ते मोल मिळावं या भावनेतून अवकारीका या चित्रपटाची निर्मिती झालेली आहे. अत्यंत भावनिक आणि अत्यंत खोल अशा विषयाला वाचा फोडणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे याच्याकडे अत्यंत सामाजिक भान म्हणून आपण पाहायला पाहिजे. चित्रपटाच्या निर्माता आणि दिग्दर्शकाला बोलवण्याआधीच कौतुकाची एक महत्त्वाची थाप म्हणजे भारत सरकारने या चित्रपटाचा पूर्ण गाभा आणि विषय बघितल्यानंतर स्वच्छता भारत अभियानाचा लोगो वापरायला आपल्याला दिलेला आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेने जाहीर असा पाठिंबा या चित्रपटाला दिलेला आहे. त्यामुळे या सगळ्याचं जे श्रेय प्रथम जातं या चित्रपटाचे कथा, पटकथाकार, तसंच संवादलेखक, दिग्दर्शक आणि निर्माते अरविंद जनार्दन भोसले यांना मी त्यांना सन्मानानं मंचावर आमंत्रित करते.
अत्यंत मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये जन्म झालेला आहे. अनेक वेगवेगळे आघात, त्याच्यानंतर अनेक प्रसंग, अनेक यश अपयश अशा सगळ्या फेऱ्यातून पुढे जात जात हा माणूस चार्टर्ड अकाउंटंट बनला. नुसता चार्टर्ड अकाउंटंट झालेला नाही आहे, तर मेरिट लिस्टमध्ये ते आलेले आहेत. मग प्रथम बँकेमध्ये नोकरी आणि मग स्वतःची प्रॅक्टिस असा सगळा प्रवास सुरू होत असताना काहीतरी वेगळं करायचं आहे आणि त्या वेगळं करण्यामध्ये चित्रपटाविषयी एक वेगळ्या पद्धतीचं उत्सुकता किंवा एक काहीतरी चित्रपटामध्ये करावं असं त्यांना वाटायला लागलं. मूळ अभ्यासकच असल्यामुळे नुसता चित्रपट बनवायचा असं ठरवलं नाही, तर या चित्रपटामधलं संगीत आणि दिग्दर्शन कशा पद्धतीने असावा यासाठी त्यांनी त्याचं रितसर शिक्षणही घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर ॲडिक्शन वर्सेस अटॅचमेंट, मोबाईलचा अतिवापर यावर त्यांनी पहिला लघुपट तयार केला. त्यानंतर Bhavana the story of working woman, Nishan, eye opener अशा सामाजिक विषय हाताळणाऱ्या अनेक शॉर्ट फिल्म्स म्हणजे लघुपट त्यांनी तयार केलेले आहेत. या लघुपटांना 48 राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे. लहरा तिरंगा, कचरा बोलतोय यासारख्या सामाजिक ही गाणी त्यांनी शब्दबद्ध केलेली आहेत आणि त्यातूनच निर्माता, दिग्दर्शक, लेखक, गीतकार, संवादलेखक अशी दमदार एंट्री रोडबर्ड मोशन पिक्चर्स या निर्मिती संस्था त्यांनी तयार करून अवकारीका हा चित्रपट आपल्यापर्यंत आणलेला आहे. सर, मनपूर्वक तुमचं अभिनंदन करते, मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देते आणि अशा पद्धतीचा चित्रपट करण्यासाठी सुद्धा माणूस अतिशय संवेदनशील लागतो, तर या निमित्तानं आपलं मनोगत इथं व्यक्त व्हावं.
नमस्कार. आलेले सर्व पत्रकार बांधव, सगळी माझी टीम, माझे कुटुंबातले व्यक्ती, माझे मित्रपरिवार, इथे असलेले आदरणीय आमचे CA क्षेत्रातील मान्यवर Mahadev Jadhav sir, Vaibhav Modi, PCMCचे chairman, आमचे प्रोड्युसर आहेत तिथे अरुण जाधव सर, भारत टिळेकर सर, सगळा क्रू मेंबर इथं, टेक्निकल टीम, मी सगळ्यांचं स्वागत करतो. आता एक चेहरा दिसतो संतोष प्रजापती, आमचे पार्टनर पण इथे आहेत, CA Santosh Prajapati. एकंदरीत सिनेमा हा विषय का आलो सिनेमामध्ये आणि का? मला असं वाटतं की काही गोष्टी मांडणं फार गरजेचं आहे आणि काय असं बेसिक काय नाही, CA itself is स्ट्रगलच असतं, कारण बऱ्याच गोष्टी त्यातनं जावंच लागतं, अभ्यास करावंच लागतं, फेलियर येतं, स्ट्रगल येतं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही खरं म्हणजे आम्ही यूज टू झालेलो आहे. आणि आम्हाला असं वाटतं की एक काहीतरी मांडणं म्हणजे नुसतं मांडून आपलं नाव येतं म्हणून असं नाही आहे की ते मांडताना पोचलं पाहिजे, त्याचा इम्पॅक्ट पुढं दिसला पाहिजे. त्यामुळं अवकारीका हा चित्रपट तयार करण्याचा आम्ही विचार केला. ॲक्च्युली 5 वर्षाचा अभ्यास केला. खरं तर हा विचार एक सफाई कामगार याला बघूनच आलेला आहे. विषय असा होता की जो डोंगर आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की जे कचऱ्याचे मोठमोठे डोंगर तयार झालेले आहेत, हे डोंगर आपल्याला दिसत असतील, पण एक महत्त्वाची गोष्ट अशी की जो कचरा त्या डोंगरापर्यंत जात नाही, आपण डोंगराच्या आजूबाजूला गेलो तो आपल्याला वास येतो आणि तोच कचरा जर डोंगरापर्यंत जात नाही आणि तो आपल्या अवतीभोवती आहे, आपल्याला लक्ष देत नाही आहे, रस्त्यावर आहे, कुठे घराघरात आहे, आजूबाजूला पडलेला आहे, तो डोंगरापर्यंत गेलेला नाही आहे. अवकारीका म्हणजे काय, it's a travelling, एखाद्या कचऱ्याचं ट्रॅव्हलिंग त्या डोंगरापर्यंत झालं पाहिजे. डोंगरापर्यंत गेल्यानंतर त्याची विल्हेवाट करू शकतो, कारण आपल्याला दिसतंय समोर असंच आहे, त्याला काय करायचं आहे आपण ठरवू शकतो. तो डोंगर अवतीभोवती आपल्या आहे आणि तो आपल्या मातीत मिसळायला लागलाय, मातीत मिसळायला लागलाय, आता तो आपल्या जेवणात यायला लागलाय, आपल्या पाण्यात यायला लागलाय. त्याच्यामुळं जो प्रकार आता वाढू शकतो, जो आपण म्हणतो ना की आपण हायजीन या जो इम्पॉर्टंट विषय आपल्या हेल्थवर इम्पॅक्ट व्हायला लागलाय आणि तो फ्युचरमध्ये खूप जास्त पण येऊ शकतो. ज्या नद्या होत्या, ज्या नद्या लिटरली त्या नद्यामध्ये पोरं पोहत होती, आज उन्हाळ्यात बघा दिसणार नाही पोरं तुम्हाला तिथं, कुठे कुठे पाय ठेवसं न वाटतंय. म्हणजे हे सांगतो म्हणजे खूप संस्था या सगळ्या गोष्टी बोलून गेलेल्या आहेत, खूप लोक काम करतात, खूप जीवापाड काम करतात, लोक खूप सिरियसली काम करतात. पण मला असं वाटतं की जनजागृती करण्यासाठी बेस्ट काय होऊ शकतं आणि best that is a film. त्यामुळे परिपूर्ण या गोष्टीचा पूर्ण विचार केला, अभ्यास केला आणि त्यात असं स्वरूप आणलं की सिनेमा बनला पाहिजे आणि त्यात महत्त्वाची साथ भेटली मला टीमची. आणि मला वाटतं Shreyas Deshpande one of this very important person for me, कारण जेव्हा गाणी बनली, पहिलं गाणं जे लहरांगा तिरंगा जे बालमजूर या विषयावर होतं आणि त्यानंतर कचरा स्वच्छता या विषयावर जेव्हा आपण विचार केले की आता आपल्याला हे बनवायचं आहे, जेव्हा पहिलं जे गाणं श्रेयसने जेव्हा कंपोज केलं ते सफाई कर्मचाऱ्याच्या जीवनावर आधारित गाणं होतं. तिथून जी वाटचाल सुरू झाली, जणू काही ज्ञानेश्वर माऊलींचा आशीर्वाद आम्हाला लाभला, कारण ही संतांची भूमी आहे, शिवरायांची भूमी आहे. या भूमीतनं एक संस्कार आणि एक जनजागृती ही पूर्ण जगाला जाणार आहे.
आणि मला असं वाटतं, एक चार्टर्ड अकाउंटंट असल्यामुळे आमची ही फार मोठी जबाबदारी, आमच्या मागं इन्स्टिट्यूटचं नाव लागलेलं आहे. त्यामुळे कुठेही त्याला बट्ट न लागता, कुठेही कोणताही कॉन्ट्रवर्सी न होता, कोणताही लोकांच्या मनात द्वेष निर्माण न होता, एक सखळ, निर्मळ आणि सोजळ असा एक सिनेमा अवकारीका हा सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या चित्रपटगृहामध्ये येतोय. हे तुम्ही 1 ऑगस्ट रोजी सगळ्या चित्रपटगृहात बघा. कोणी याआधी सिनेमा बघितला नसेल, कधीही थिएटरमध्ये गेला नसेल, हा सिनेमा इतका अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा वर्तमान काळ आणि फ्युचरसाठी फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे हा सिनेमा प्रत्येक शाळेत, प्रत्येक जनरेशनला दाखवण्याची गरज आहे, कारण आत्ता निसर्गाची निगेटिव्हिटी आपल्यापर्यंत पोहोचायला लागली आहे. आपण म्हणतो ना की कॅलॅमिटी येतात, बरंच काय, घर स्वच्छ आहे आपलं, पण बाहेर काय? कोणाला बोलणार, बोलणार कोणाला? सगळी जनता आहे. कोण नीट वागत नसेल तर काय नाही बोलू शकत ते. सगळी जबाबदारी आहे, कायदे कानून सगळे आहेत, पण नाही आपण सगळ्यांना सांगू शकत. सायकोलॉजिकल इम्पॅक्ट पाडू शकतो तो एक सिनेमा आहे, तो ट्रेंड करत असतो. या सिनेमाचे तीन गाणे आहेत, जे एक गाणे जे कैलास खेर सरांनी गायलेले आहे, ॲक्च्युली हे गाणं हिंदीमध्ये आहे. हे गाणं अख्खा भारताला आपल्या महाराष्ट्रातून एक गिफ्ट आहे. दुसरं गाणं जे कारे बाबा, जे सुनिधी चौहान मॅडमनी गायलेलं आहे, अत्यंत भावनिक गाणं आहे, खूप चांगलं गाणं आहे. त्यानंतर तिसरं जे गाणं हे रिलीज होतं आहे, मला आवडेल म्हणजे संपवण्यापूर्वी मला वाटतं की जे स्वच्छता कर्मचारी यांच्या जीवनावर आधारित ते गाणं आहे. मी तुम्हाला बोल ऐकवतो फक्त. पहिला, जे स्वच्छता दूत आहेत ते वर्षानुवर्ष काम करतात, ते धरती माताची सेवा करतात, ते त्यांच्यावर आधारित एक हे गीत आहे. त्याचे बोल असे आहेत, कचऱ्याची साथ जीवा मळकट हात, कचऱ्याची साथ जीवा मळकट हात, जुनं झालं सारं काही नकोही घरात. आपण काय करतो, आपलं घर स्वच्छ आहे, बाहेर फेकलं कुठं का पडा ते. ओल्या सुक्या उकिरड्यात जाती दिन रात, ढिगाऱ्यात शोधती नशिबाची कात. धन्यवाद.
क्या बात आहे. अरविंद सरांचं एकंदरीत व्यक्तिमत्व, त्यांची अकॅडमिक सगळी, त्यांचा सुंदर प्रवास आणि आता नव्याने ठेवणारं पाऊल, ह्याच्यावरनं मला एवढंच आठवतं आहे. एक आजोबा असतात आणि त्यांना त्यांचा करिअर करू पाहणारा नातू प्रश्न विचारतो की आजोबा, मी कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर करू जिथे अधिक स्पर्धा नसेल? आजोबा हसतात आणि त्या नातवाला म्हणतात की आधी माणूस बनण्याचं क्षेत्र निवड जिथे अजिबात स्पर्धा नाही आहे. अर्थातच तो नातू आधी माणूस बनतो आणि मग करिअर करतो. तो नातू म्हणजे आमचे अरविंद सर आहेत असं मला आज प्रामुख्याने म्हणायचं आहे. सर, तुम्ही इतक्या छान वेगळ्या विषयावर आणि इतकं धाडसी पाऊल टाकलेलं आहे. हे धाडसाचं पाऊलच तुम्हाला यश मिळवून देईल. त्याहीपेक्षा तुम्ही असं म्हणता की हा चित्रपट म्हणजे ग्लॅमर नाही आहे, तर हा एक विचार आहे आणि तो विचार मला पोचवायचा आहे. इतक्या उदात्त भावनेनं तुम्ही हा चित्रपट तयार केलेला आहे. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा आणि पुढील जी वाटचाल आहे त्यासाठी आधीच प्रथमच तुम्हाला अभिनंदन म्हणते. आपण तिथे स्थानापन्न होऊ शकता.
धन्यवाद, धन्यवाद.